लग्नाच्या विधीत भटजींची विनोदी फटकेबाजी, नवरा नवरीसह सगळेच खळखळून हसले. सध्या लग्नाचं सीझन जोरात सुरू आहे आणि त्यासोबत अनेक मजेदार व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यापैकी एक व्हिडिओ सध्या खूपच लोकप्रिय झाला आहे, ज्यामध्ये भटजींचा विनोदी बोलण्यामुळे सगळेच खळखळून हसले आहेत. या व्हिडिओमध्ये नवरा नवरी हातात वाटी घेऊन काहीतरी पाहत आहेत. नवरी त्या वाटीकडे खूप लक्ष देऊन बघत असते, तेव्हा भटजी एकदम विनोदी टिप्पणी करतात, अगं कसली एवढी बघतेस नवरीबाई, हा आरसा नाही, फक्त सावली दिसेल, मेकअप नाही. हे ऐकून उपस्थित सगळेच जोरात हसतात आणि नवरा नवरीसुद्धा हसू थांबवू शकत नाही. हा मजेशीर क्षण अगदी साधा असूनसुद्धा त्याने संपूर्ण वातावरण हलकंफुलकं केलंय. नवरा नवरीच्या चेहऱ्यावरचा हसरा प्रतिक्रिया पाहून लग्नातील पाहुणेही खूप आनंदी झाले. या अशा छोट्या छोट्या क्षणामुळे लग्नाचे विधी अजूनच खास होतात. भटजींच्या या विनोदी फटकेबाजीमुळे सगळ्यांचे चेहरे हसले आणि तोच क्षण व्हिडिओमध्ये कैद झाला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे आणि लोक त्यावर भरभरून प्रतिक्रिया देत आहेत. लग्नाच्या विधीमध्ये अशा गमतीजमती खूप सामान्य असतात, पण कधीकधी त्या क्षणामुळे वातावरण जिवंत होते. या व्हिडिओमुळे नवरा नवरीसह सर्वजण आनंदात होते आणि सोशल मीडियावरही लोकांना हा व्हिडिओ खूपच आवडला आहे.